पुण्याचं वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असतानाच महाराष्ट्रात आज एका मंत्र्याच्या मुलाशी संबंधित असलेल्या प्रकरणामुळं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अर्थात सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत, जो संभाजीनगरमध्ये नगरसेवक राहिलेला आहे, त्याच्याशी संबंधित हे प्रकरण होतं. आज सकाळी बातमी अशी आली की एका महिलेनं वकिलाकरवी नोटीस पाठवून सिद्धांतवरती गंभीर आरोप केलेत. आरोप होते शारीरिक आणि मानसिक छळाचे. अर्थात हे प्रकरण जसं बाहेर आलं तसं माध्यमांमध्ये बातम्या झळकू लागल्या. संजय शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली आणि त्यानंतर अवघ्या 4 तासात या प्रकरणामध्ये नवा ट्विस्ट आला. ट्विस्ट असा होता की ज्या महिलेनं सकाळी इतके गंभीर आरोप केलेले होते त्याच महिलेनं दुपारी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की हे प्रकरण मला पुढे वाढवायचं नाहीये, मला हे प्रकरण संपवायचं आहे आणि हे माझं वैयक्तिक प्रकरण आहे, त्याचं राजकारण होऊ नये अशी माझी इच्छा आहे. पण मुद्दा असा आहे की या प्रकरणाची दखल पोलिसांनी घेण्याआधी असं काय घडलं की या महिलेनं हे प्रकरण, सकाळी नोटीस दिलेलं प्रकरण किंवा सकाळी जे गंभीर आरोप केलेले होते त्यापासून तिनं फारकत घेतली, किंबहुना त्याच्यावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. हे रहस्य कायम आहे. पण आता विरोधकांनी या प्रकरणामध्ये संजय शिरसाट आणि सिद्धांत शिरसाट यांच्याही चौकशीची मागणी केलेली आहे. त्यामुळे आता पुढं काय होणार आहे या प्रकरणामध्ये हे बघणं औत्सुक्याचं आहे.